मंडळी, ही जी मूर्ती तुम्ही पाहताय ती आहे स्टॅच्यू ऑफ ॲन गझॅल. जगातील सर्वात मोठं म्युझियम आहे, त्याचं नाव आहे लुव्र म्युझियम आणि त्यामध्ये असलेला जगातील सर्वात जुना डिस्प्लेवरती असलेला एखादा कोणता आयटम असेल तर तो हा आहे. आणि ह्याचं रिस्टोरेशन झालेलं आहे व्यवस्थित न्यूयॉर्कमध्ये. जवळपास 11 वर्षे ह्याचं रिस्टोरेशन होत होतं. जॉर्डनची मालमत्ता आहे ही, पण ही भाड्याने 30 वर्षाच्या भाड्याने लुव्र म्युझियममध्ये आणलेली आहे. आणि त्यांनी असं लिहिलेलं आहे की 30 वर्षानंतर कदाचित ते पुन्हा रिन्यू करतील. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का? हे इतकं जुनं म्हणजे जवळपास 8व्या शतक BC, इसवी सन पूर्व 8व्या शतकातलं ही मूर्ती आहे. पण इकडे चिटपाखरू देखील नाही आहे. मोनालिसाचं नाव एवढं झाल्यामुळे तिकडे गर्दी आहे, मात्र इकडे कोणीही नाही आहे. आणि हे इकडच्या जे कर्मचारी आहेत त्यांना देखील ह्याबद्दल इतकी माहिती नव्हती. आम्हाला 4-5 जणांना विचारावं लागलं, फोटो दाखवावे लागले, तेव्हा आम्ही इकडे येऊन पोहोचलेलो आहोत. तर म्हणतात ना की बोलणाऱ्याची माती विकते आणि न बोलणाऱ्याचं सोनं देखील न विकलं जात नाही, तसाच काहीसा हा प्रकार आहे. ह्याबाबत जास्त माहिती इकडे आहे. हे तुम्ही इकडे असाच थोडा वेळ शॉर्ट घेतो हा, तुम्ही नंतर सावकाश वाचू शकता. Louvre Museum, France.